अर्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा भावार्थ. दुसऱ्या अध्यायात ज्ञानप्रधान गीताशास्त्राचे सूत्ररूपाने कथन केले व अज्ञानामुळे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कर्तव्यबुद्धी आणि धर्मरूप युद्धाच्या ठिकाणी अधर्मबुद्धी असे दोन तऱ्हेचे भ्रम अर्जुनास झाले. भ्रमाची निवृत्ती अधिष्ठान ज्ञानाने होते असा नियम आहे. म्हणून देवांनी अर्जुनास आत्मज्ञान सांगून त्याचे फल म्हणजे स्थितप्रज्ञत्व किंवा जीवनमुक्ती आहे हेही सांगितले. तथापि ते आत्मज्ञान होण्याकरिता अंतःकरणाची शास्त्रीय विशिष्ट शुद्धता असावी लागते. त्यासाठी काम्य निषिद्ध कर्माचा त्याग करून नित्य नैमित्तिक कर्मे निष्काम बुद्धीने केली पाहिजेत असा गीताशास्त्राने उपदेश केला आहे. त्या साधनांचा आरंभ वरीलप्रमाणे निष्काम कर्मापासून असून ते कर्म या तिसऱ्या अध्यायात सांगण्यास आरंभ झाला आहे. म्हणूनच या अध्यायात साधनारंभ आहे म्हणून सांगितले. अर्थात अर्जुनाच्या प्रश्नपूर्वक कर्माची आवश्यकता कशी आहे हे सांगण्याकरिताच हा अध्याय आहे. तो अर्जुनाचा प्रश्न असा, देवा, आता ज्या स्थितीत आत्मस्वरूपाच्या ठिकाणी सर्व कर्माचा तुम्हीच निषेध करता आणि मला मात्र हिंसात्मक पाप कर्म करण्यास सांगता, हे योग्य की अयोग्य असा मला संदेह उत्पन्न होतो. देवा, हा तुमची दुटप्पी उपदेश नको, कारण त्यामुळे माझ्या मनाची स्थिरता जाऊन मी जास्तच घोटाळ्यात मात्र पडलो. यात खरे काय तेच मला कळत नाही. म्हणून मला अडाण्याला समजेल असे सरळ, सोपे व निश्चयात्मक रीतीने माझे खरे हित कशात आहे ते सांगा, असे विचारण्याचा माझा अधिकारी आहे. कारण अनेक जन्म तुमची उपासना करता करता त्या पुण्याने आज तुमची मला प्राप्ती झाली असून तुम्हीच माझी माता, पिता व सद्गुरूही आहेत. मग मी आपले मनोरथ पूर्ण करून का घेऊ नये? तरी देवा, इह परलोकी हितकारक असे एक निश्चित काय ते मला सांगा. श्री भगवंत म्हणतात, निष्काम कर्म मार्ग आणि ज्ञान मार्ग हे दोन्ही मीच सांगितले. या दोन्ही मार्गाचे प्राप्यस्थान किंवा फल एकच आहे, पण त्या मार्गाचे अधिकारी मात्र मंद व तीव्र या भेदाने भिन्न भिन्न असून त्या अधिकाऱ्यांकरता वेगवेगळे साधने सांगितली. त्या दोन मार्गात पिपीलिका, मुंगी आणि विहंगम पक्षी यांच्या गती इतके अंतर आहे. तसे या दोन्ही मार्गाचे शेवटी प्राप्यस्थान एकच आहे. मंद अधिकाऱ्यास ज्ञान मार्गाचा अवलंब करण्याचा उपदेश करणे उचित ठरणार नाही, कारण कर्म करणे न करणे आपल्या इच्छेनुसार आहे हे उगाच व्यर्थ बोलणे आहे. नैष्कर्म्य स्थिती प्राप्त व्हावी म्हणून प्राप्त कर्म म्हणजे आपापल्या अधिकारानुरूप वेदबोधित कर्म सोडणे हा मूर्खपणा होय. नैष्कर्म्य स्थिती प्राप्त व्हावी म्हणून प्राप्त कर्म म्हणजे आपापल्या अधिकारानुरूप वेदबोधित कर्म सोडणे मूर्खपणा होय. नुसते कर्म टाकल्याने कर्माचा त्याग होत नाही असे निःसंशय समज. या सर्वाचे तात्पर्य असे की नैष्कर्म्य हे जीवाचे साध्य आहे आणि त्याचे साधन निष्काम कर्माचरण हेच आहे. साध्य प्राप्तीनंतर मात्र त्याला कसलीच इच्छा नसल्यामुळे कर्माची आवश्यकता राहत नाही.
असे असता देखील राहते म्हणणे हा केवळ आग्रह आहे, हे गीतेचे म्हणणे आहे. तसेच जोपर्यंत शरीर धारण केले आहे, जोपर्यंत मायेचा व तिच्यापासून निर्माण झालेल्या देहेंद्रियाचा संबंध आहे, तोपर्यंत कधीही कर्मत्याग घडणार नाही. इंद्रियाचा कर्म करण्याचा स्वभाव नष्ट होत नाही, एवढेच नव्हे तर ते कर्म सोडतो म्हणणे हाही केवळ आग्रह आहे. प्राप्त पुरुषासही शारीरिक कर्मे असतेच. विषयासक्त पुरुषाविषयी तर बोलण्याची जरुरीच नाही. मनात कर्तव्यशेष असून, विषयासक्ती असून वरवर बाह्यतकारी कर्मेंद्रियाचा निरोध करून उचित कर्मे सोडतात व कर्मातीत झाल्याचे दाखवितात, ते निव्वळ ढोंग, दांभिकपणा आहे, कर्मत्यागाचा नाटकीपणा आहे. आता जो खरा निष्काम पुरुष आहे त्याची लक्षणे सांगतो. जो आत्मज्ञानाने निश्चल झालेला असतो, बाह्यतकारी लोकाचाराप्रमाणे इहलौकिक व्यवहारात वागणारा असतो, इंद्रिय स्वाधीन असल्यामुळे इंद्रियांना कर्मप्रवृत्तीत आज्ञाही करीत नाही व ती आपापली कर्मे करीत असता विषय बाधतील या भीतीने त्यांना आवरितही नाही, तर तो सामान्य इतर जनासारखा वागताना दिसतो. तरी पण इंद्रिय विकारांच्या अधीन किंवा वासनेने आकळला न जाता कमळाचे पान जसे पाण्यात राहूनही पाण्याने भिजत नाही, तसा तो कर्मापासून मुळीच लिप्त होत नाही. कारण तो आशापाशरहित असतो. देहाभिमान्यास कर्माचा त्याग होणे संभवनीय नाही. मग विषयासक्तीने कर्मरहित होण्याचा आग्रह तरी का करावा, याचा विचार कर. वर्णपरंपरेने आश्रमधर्मानुसार अधिकारानुसार निष्काम बुद्धीने स्वकर्माचरण केल्यास ते निर्हेतुक कर्म सर्व कर्मबंधापासून सोडविणारे व मोक्षाचे परंपरेने निश्चित साधन आहे. स्वधर्माचरण हाच आपला नित्ययज्ञ आहे. स्वधर्माचे आचरण करण्याचे जे टाकतात त्यांची कुकर्माकडे प्रवृत्ती होऊन ते जन्ममरण परंपरारूप अनर्थास प्राप्त होतात. ब्रह्मदेवाने ज्यावेळी सृष्टीची उत्पत्ती केली त्याचवेळी मनुष्य प्राण्यांबरोबर नित्य आचरण्याचे धर्मही उत्पन्न केले व सर्व प्रजेस सांगितले की तुम्ही नित्य स्वधर्माचे आचरण करण्यातच तुमचे सर्व हेतू सहज पूर्ण होऊन तुमचे कल्याण होईल. या व्यतिरिक्त व्रतवैकल्य, तीर्थयात्रा, कामनिक आराधने, उपासतापास, मंत्रतंत्रादी काहीही करू नका. केवळ स्वधर्माचरणानेच तुमचे हित होईल. व्रतवैकल्य, उपासतापास, तीर्थयात्रा, योग्या, कामनापूर्तीकरता देवताराधना आणि मंत्रतंत्रादी अनुष्ठाने करू नका असे सांगितले. पण विषयप्राप्तीची इच्छा करणाऱ्या मंदबुद्धी मनुष्यास पुराणकाराच्या दृष्टीने त्याची आवश्यकता आहे असे समजावे. इंद्रियाधीन होऊन स्वधर्माचरण टाकून देईल, अर्थात अग्निमुखी हवन, देवतापूजन, ब्राह्मण भोजन, गुरुभक्ती, अतिथीचा आदर, ज्ञातीसंतोष इत्यादी स्वधर्माचे आचरण करणार नाही, त्याला काळ शिक्षा करील. त्रिभुवनातील सर्व दुःखे भोगावी लागतील. हजारो प्रकारची पातके त्याचे ठिकाणी वास करतील. म्हणून तुम्ही स्वधर्म काही केव्हाही विसरू नका. इंद्रियांना विषयापासून परावृत्त करा. तुम्हाला सुख हवे असेल तर सर्वांनी स्वधर्माची कास धरून आपापले उचित कर्म करण्याचे बाबतीत नेहमी तत्पर असावे.
विहित मार्गाने मिळवलेली सर्व संपत्ती भोगसाधन न समजता हवनद्रव्य आहे असे समजून निष्काम बुद्धीने स्वधर्मरूप यज्ञद्वारा ईश्वरास अर्पण करावी. मग बाकी राहील तो प्रसाद संतोषपूर्वक सेवन करावा. ज्या अन्नापासून यज्ञसिद्धी होते, ईश्वर संतुष्ट होतो ते अन्न सामान्य नव्हे. अखिल जगाला जीवन हेतू असणारे अन्न ब्रह्मरूप आहे असे समज. उन्मत्त पुरुष उचित स्वधर्माचे आचरण करीत नाही, त्याची सर्व कर्मे निष्फल होतात. आणि म्हणून यथाविधी सर्व भावाने स्वधर्माचरण करावे. जे हा मनुष्य देह प्राप्त होऊनही उचित कर्म करण्याची खंती करतात ते मूर्ख अडाणी आहेत असे समज. अशी प्राप्त कर्तव्य कर्माची आवश्यकता व अटळता आहे हे तात्पर्य. जो यथार्थ बोध संपन्न पुरुष आत्मस्वरूपामध्ये निमग्न झालेला असतो तो कर्मबंधाने लिप्त होत नाही. तो आत्मबोधाने कृतकृत्य झाला असल्यामुळे त्यास काहीही कर्तव्य उरत नाही. तोच कर्मसंबंधापासून मुक्त असतो. जोपर्यंत ही स्थिती प्राप्त होत नाही तोपर्यंत या कर्माचरणरूपी साधनाचे अनुष्ठान केले पाहिजे. त्या उचित स्वधर्माचरणाने त्यात बाधक असे मुळीच नाही. उलट मोक्षपदास जाता येते. मागे जनकादिकही कर्मत्याग न करताच उचित कर्माचरणानेच मोक्षपदास प्राप्त झाले. याशिवाय त्यापासून आणखी एक उपयोग आहे. तो म्हणजे त्या ज्ञानी पुरुषाच्या निरहंकार कर्माचरणामुळे अज्ञानी पुरुषांना कर्मे कसे करावे हे कळेल व त्यासही योग्य वळण लागेल. कारण अज्ञानी लोक श्रेष्ठ लोकांचे आचरण पाहून त्यालाच धर्म असे नाव ठेवून त्याप्रमाणे आपणही आचरण करीत असतात. असे असल्यामुळेच प्राप्त पुरुषांनी, साधुसंतांनी स्वतः कर्मत्याग करू नये. उलट स्वतःला आवश्यक म्हणून नसले तरीही अज्ञानी जीवांना वळण लावण्यासाठी म्हणून कर्माचे आचरण विशेष करून करावे. जनकादिकाचेच उदाहरण काय, पण मी स्वतः पूर्णकाम निरीच्छ नित्यतृप्त असून सुद्धा सर्व प्राणी मात्र माझ्या आचरणाप्रमाणे वागतात. म्हणून सकाम पुरुषाने जसे धर्माचरण करावे तसाच मीही कर्ममार्गाचे आचरण मुकाट्याने करीत आहे. आम्ही पूर्ण काम होऊन आपल्या आत्मस्थितीतच राहिलो व कर्माचरण केले नाही तर प्रजेचा तरुणोपाय तरी कसा होईल? त्यांना कर्मभ्रष्ट होऊ नये एवढ्याच करिता समर्थ व ज्ञानसंपन्न पुरुषांनी विशेष करून कर्माचा त्याग कधीही करू नये. अर्थात थोरांनी अज्ञानाचा बुद्धिभेद करू नये, तर स्वतः निरहंकार वृत्तीने स्वधर्माचरण करून सर्व लोकांसही सन्मार्गाला लावावे. किंबहुना पूर्णकाम पुरुषांनी अज्ञानी अनाधिकारी जीवास चुकूनही कौतुकाने सुद्धा नैष्कर्म्यतेचा बोध प्रकटपणे सांगू नये. याच्या उलट ज्याप्रमाणे बहुरूपी एखादे सोंग घेऊन त्या सोंगाची लोकसंपादनेसाठी यथायोग्य बतावणी करतो, त्याप्रमाणे प्राप्त पुरुषांनी अज्ञानी लोकांना वळण लावण्यासाठी स्वधर्माचरण करून दाखवावे. त्या स्वधर्माचरणात कर्म ही प्रकृतीच्या गुणधर्मानुसार देहेंद्रियादी उपाधीकडून होत असतात. त्यांचा आपल्याशी यत्किंचितही संबंध नाही. आपण अकर्ते आहोत असा ब्रह्मनिष्ठ तत्ववेत्त्याच्या अंतरात दृढ निश्चय असतो. त्यामुळे देहेंद्रियादी संघाद्वारा लोकसंग्रहासाठी त्यांनी कर्मे केली तरीही तो ज्ञानी देहतादात्म्यरहित असल्यामुळे देहेंद्रियादी उपाधीकडून होणाऱ्या कर्मापासून त्यास बंध प्राप्ती होऊ शकत नाही. आणि अज्ञानी जीव अविचाराने देहाशी तादात्म्य ठेवून उपाधीकडून होणाऱ्या कर्माचा मीच कर्ता आहे असे समजतो. देहासक्तीतच कर्तव्यच्युतीचे मूळ बीज साठविले आहे. स्वभिन्न अशा उपाधीकडून होणाऱ्या कर्माच्या कर्तृत्वाचे ओझे आपल्या शिरावर घेतले तर मग त्या भाराने आपण दडपले जाणार नाही का? होय, अवश्य दडपले जाऊ. म्हणजे अज्ञानी उपाधीशी तादात्म्य ठेवून भ्रांत समजुतीने बंधात सापडतो. म्हणजे गुणामुळे इंद्रिय आपापल्या व्यापारात प्रवृत्त होतात, पण अज्ञानी प्रकृतीच्या गुणांना वश होऊन त्या कर्माचा कर्तेपणा आपणाकडे बळेच घेतो व बळेच स्वतःस बद्ध समजतो. यात आत्म्याच्या अकर्तृत्वाचा व असंसारित्वाचा विसर पडू देऊ नये व प्रकृतीकडून कर्मे घडतात अशी जाणीव असल्यावर ती कर्मे बंधक होत नाहीत. म्हणून अर्जुना, प्रस्तुत तुला क्षत्रियाचे लढण्याचे उचित कर्म स्वकर्म प्राप्त झाले आहे. ते कर्म निरहंकार वृत्तीने तूही कर. हातात धनुष्यबाण घेऊन निशंकपणे लढ. वीरवृत्तीस आता जवळ कर. या पृथ्वीस समाजकंटकाच्या पायी अन्यायी लोकांच्या ओझ्यापासून सोडव. जगात कीर्ती रूढ कर आणि आपल्या स्वधर्माचा मान वाढव. या प्रसंगी या युद्धाशिवाय दुसरी गोष्टही बोलू नकोस. मी सांगितलेल्या हतवटीने विश्वासपूर्वक जर तूही युद्ध केलेस तर तूही कर्माचरणापासून कर्मबंधास प्राप्त होणार नाहीस. जर प्रकृती अधीन होऊन राहशील त्यात खचितच आत्मनाश होईल. म्हणून प्रकृतीतंत्र होऊन जो माझ्या या मताचा अव्हेर तिरस्कार करील तो अज्ञानरूपी चिखलात फसलेला आहे असे निसंशय समज. तसेच परमार्थ विन्मुख असणाऱ्या मूर्खास हा विचार रुचणार नाही. त्यांच्याशी मुळीही संभाषण करू नये. प्रकृतीतंत्र होऊन केल्या जाणाऱ्या विषयाचरणात अचूक आत्मनाश आहे. म्हणून ज्ञानी असले तरीसुद्धा त्यांनाही या इंद्रियाचे कौतुकाने देखील चुकूनही लाड पुरवू नयेत. प्रकृतीच्या अधीन असणाऱ्या शरीराकरिता अनेक प्रकारचे भोग अतिशय कष्ट करून मिळविले व स्वच्छंद विषयाचरणात घटकाभर सुख वाटले तरीही ते तेवढेच, कारण सरतेशेवटी भौतिक शरीर पाच भूतातच मिळून जाणार. त्यामुळे त्यावेळी आपण केलेले सर्व श्रम सर्व व्यर्थ होत जातील. म्हणून केवळ देहाचे पोषण करणे हा उघड उघड घात असल्यामुळे त्यात तू लक्ष घालू नकोस. जर इंद्रियांना आवडीनुरूप विषय देत गेले तर मनाला त्यापासून क्षणभर संतोष प्राप्त होईल खरे, पण त्या विषय सेवनाचा परिणाम पाहिला तर घातकच आहे. म्हणून तू मनामध्ये विषय वासनेस मुळीही थारा देऊ नकोस व विषयांची मनात आठवणही आणू नकोस व फक्त आपल्या उचित स्वधर्माचरणाविषयीचा जिव्हाळा मात्र चित्तातून नाहीसा होऊ देऊ नको. रागद्वेषाच्या अधीन होणाऱ्या जीवाचे पतन होते. म्हणून प्रत्येक जाणत्या पुरुषाने वर्णाश्रम वर्णाश्रमानुरूप आपापल्या वाट्यास आलेली उचित कर्मे ईश्वरार्पण बुद्धीने करावीत. म्हणजे प्रकृतिगत धर्माधर्म संस्कारानुरूप कर्मे होत असली तरीही त्यास शास्त्रीय वळण देऊन निरहंकार बुद्धीने व रागद्वेषाच्या अधीन न होता ती कर्मे करावीत व मनात स्वधर्माचरणाविषयीचे आदर कायम ठेवावा. असे पहा की स्वधर्म आचरण करण्यास जरी कठीण असला व दुसऱ्याचा धर्माचरण करण्यास सोपा व चांगला दिसला तरीही स्वधर्माचरण सोडून परधर्माचरण करू नये. एवढेच नव्हे तर आपल्या उचित धर्माचे आचरण करीत असता जरी आपले प्राण खर्ची खर्ची पडले तरी ते ऐहिक पारत्रिक हिताच्या दृष्टीने विचार केल्यास उचित आहे. यावर भगवंतास अर्जुनाने शंका विचारली ती अशी की, देवा, अज्ञानी लोकांस आपण सांगितलेला हिताहिताचा विचार माहीत नसल्यामुळे स्वधर्माचरण त्यांनी न केले किंवा त्यांच्याकडून उचित स्वधर्मानुष्ठान होत नसले तरी ते क्षणभर क्षम्य म्हणता येईल. पण जे ज्ञानी आहेत त्यांना उपयुक्त स्वधर्म विचार कळत असूनही त्यांच्याकडून स्वधर्मानुष्ठान न होता मार्ग सोडू नको त्या भलत्याच चुकीच्या वाटेने चालत असले नजरेस येते. अर्थात त्यांना सर्व कळते व जे विषयसंग टाळण्याचा प्रयत्न करतात असे असूनही पुन्हा त्यांना बळजबरीने कोणीतरी त्यातच लोटत असल्याचे दिसून येते, ते का? या शंकेचे समाधान सांगताना भगवंत म्हणतात, ज्ञानीपुरुषांचेही त्यांच्या पुढे काही चालत नाही असे कामक्रोध आहेत. हे ज्ञानरूप ठेव्यावरील जणू सर्पच आहेत. विषयरूपी शरीरातील हे वाघ आहेत. भजन मार्गातील वाटमारे आहेत. या कामक्रोधांनी मायेकडून साधूंचे समुदाय भ्रष्ट केले व विवेक, वैराग्य, संतोष, धैर्य आणि सुख इत्यादी दैवी संपत्तीचा पूर्णतया नाश केला. हे कामक्रोध चित्तात जीवात्म्याच्या अत्यंत समीप असतात. त्यामुळे त्यास निवृत्त करण्याचा प्रयत्न केला तरी हे आटोपत नाहीत. म्हणून जाणत्यांनाही कळते पण वळत नाही. बिचाऱ्या अज्ञानी सामान्य जनाची काय कथा. पण ज्ञानासही प्रतिज्ञापूर्वक ठार करतात इतके हे कामक्रोधादिक कोणालाही आटोक्यात आणण्याजोगे नाहीत. ज्ञान हे स्वभावतः अत्यंत निर्लेप शुद्ध आहे, तरी पण ते या कामक्रोधादिकांकडून आच्छादलेले असते. म्हणून ते परमकल्याणकारक ज्ञान प्राप्त होण्यास कठीण होऊन बसले आहे. किंबहुना याच्या निवृत्तीसाठी जे जे उपाय म्हणून योजावेत ते या कामक्रोधासच सहाय्यक ठरतात. असे हे कामक्रोध जिंकण्यास अवघड म्हटले तरी पण अशक्य नाही, कारण त्यास जिंकण्याचा एकमेव उत्तम उपाय आहे, तो सांगतो. जर तो तुझ्याकडून करता येत असेल तर पहा. तो उपाय म्हणजे या कामक्रोधाचे आश्रयस्थान असणारी जी इंद्रिये की ज्यांच्यापासून कर्मप्रवृत्ती होते त्या इंद्रियाचेच अगोदर पूर्णतया दमन करणे हा होय. मग मात्र मनाची धाव थांबेल व या कामक्रोधांचा आश्रय नाहीसा झाल्यामुळे बुद्धीचीही सोडवणूक होईल. हे कामक्रोध अंतःकरणातून परिपूर्ण निवृत्त झाले की जीवास ब्रह्मस्थितीरूप स्वराज्य मिळून तो नित्यनिरतिशय अशा आत्मसुखात चिरप्रतिष्ठित होतो.
अशी सद्गुरू शिष्यांच्या संवादातील विचाराने प्राप्त होणारी जी ब्रह्मात्मैक्य स्थिती, तिच्या ठिकाणी स्थिर होऊन कधीही वित्थनास पाहू नकोस. आता पुढील अध्यायात भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणखी एक प्राचीन कथा सांगणार आहेत. तिचा अनुवाद शांतादी रसभरीत करून तुम्हा श्रोत्यासही श्रवणसुखाचा सुकाळ करीन, तो ऐका, असे श्री निवृत्तीनाथाचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात.